नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचीच चर्चा सध्या राज्याच्या राजकारणामध्ये जोरदार सुरू आहे. शिवसेना पक्ष फोडल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्ष, जो की देशातील सर्वात मोठा पक्ष समजला जातोय, त्या पक्षाला घाम फोडण्याचं काम केलंय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. ताज्या सर्वेने महत्त्वाच्या ज्या घटना आता घडतायत त्यावरून आलेला हा ताजा सर्वे, या सर्वेनेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवून देत उद्धव ठाकरे यांची ताकद आणि मेजॉरिटी कशी जास्त आहे त्या सर्वेमुळे स्पष्ट होताना दिसतंय. उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे यांना मिळाल्यानंतर भारतीय जनता पक्षाने मोर्चा वळवला राष्ट्रवादीकडे. ज्यांच्यावरती आरोप केले त्यांना सुद्धा त्या आपल्या स्वतःच्या पक्षामध्ये घेतलं आणि सरकार स्थापन केलं. या सगळ्या गोष्टी घडत असतानाच उद्धव ठाकरे यांच्याच नावाभोवती संपूर्ण राज्याचं आणि देशाचं राजकारण फिरताना आपल्याला दिसतंय. उद्धव ठाकरे यांना एकाकी पाडणे, उद्धव ठाकरे यांची ताकद कमी करणे यावरच भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट हे कायम काम करत आहेत. जे ठाकरेंसोबत राहिलेले आहेत निष्ठावंत त्यांच्यावरती ईडीच्या छापा मारणे, मात्र या सर्वेमधून जनतेचा जो पूर्ण येणारा काळ आहे आणि जो मूड आहे जनतेचा तो उद्धव ठाकरे यांची ताकद वाढवणारच आहे. येत्या काळामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचे जे 15 आमदार राहिलेले आहेत त्यापेक्षाही कितीतरी पटीने आमदार वाढतील असा एक ताजा सर्वे समोर आल्यामुळे शिंदे गटाचे आता धाबे दणाणलेले आहेत. जय महाराष्ट्र.